माजी आमदार दिलीप माने यांनी काँग्रेस पक्षात जाण्याचा आणि दक्षिण सोलापूर विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील माजी आमदार दिलीप माने यांच्या कार्यकर्त्यांची तिऱ्हे येथील बी एम I T कॉलेजमध्ये नुकतीच बैठक पार पडली. यावेळी माजी सभापती रुक्मिणी केंगार, रजनी भडकुंबे, माजी उपसभापती संभाजी भडकुंबे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अप्पासाहेब काळे, मार्केट कमिटीचे माजी उपसभापती चंद्रकांत खुपसंगे, मार्केट कमिटीच्या संचालिका इंदुमती अलगोंडा पाटील, मार्केट कमिटीचे संचालक नामदेव गवळी, उत्तरेश्वर भुट्टे, माजी नगरसेवक तथा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक केदारनाथ उंबरजे, नागेश ताकमोगे, ब्रह्मदेव दादा माने बँकेचे चेअरमन सोमनाथ गायकवाड, संचालक गंगाधर बिराजदार, माजी चेअरमन चंद्रकांत कुलकर्णी, डी सी सी बँकेचे माजी संचालक रामभाऊ हक्के, खरेदी विक्री संघाचे चेअरमन जयकुमार जगताप, युवा मंच अध्यक्ष सुनील जाधव, फताटेवाडीचे सरपंच हरिश्चंद्र राठोड, तिऱ्ह्याचे सरपंच गोवर्धन जगताप, अकोलेकाटीच्या सरपंच अंजली क्षीरसागर, पाकणीचे सरपंच बालाजी एलगुंडे, राळेरासचे सरपंच नागनाथ माने, कवठ्याचे सरपंच मारुती इंजिनवारे, नरोटेवाडीचे सरपंच उमेश भगत, एकरूपच्या सरपंच बायडाबाई पठाडे, विंचूरचे सरपंच बाळासाहेब पाटील, प्रथमेश पाटील, निखिल देशपांडे, रमजान नदाफ, बंडू शेंडगे, नजीर आवटे, अल्लाउद्दीन शेख, आनंद देशमुख, हन्नूर सिंह पाटील, सरू पाटील, राजू सगरे, असीम शेख, सागर माने, महादेव दिंडोरे यांच्यासह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी माजी आमदार दिलीप माने यांनी काँग्रेस पक्षात जावं आणि दक्षिण सोलापूर विधानसभा निवडणूक लढवावी अशी अपेक्षा व्यक्त केली.
ते आहेत आपल्या बरोबर, त्या प्रामाणिक कार्यकर्त्यांना योग्य दिशा आपण दिली आणि आपल्या सगळ्या कार्यकर्ते इथे जेवढे उपस्थित आहेत त्यांनी सर्वांनी प्रामाणिकपणे आपण साहेबांना मदत करायची आहे. साहेब जे सांगतील, ज्या पक्षात साहेब जातील त्या पक्षात आपण काम करायचं आहे.
त्यांनी निर्णय घेतीलच. मी निंबर्गी या नात्यानं मी परत एकदा त्यांना सांगू इच्छितो की आम्ही तुम्हाला पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण पाठिंबा आम्ही तुम्हाला राहील. तुम्ही काँग्रेसमध्ये जाणारच आहात, पण आमच्याकडनं बोलवून घेऊन तुम्ही जाणार आहात. तर तुम्ही जाईल तिथं आम्ही तुमच्या मागे आहे. तुम्ही कुठेही जावा, तुमच्या बरोबर आम्ही आहे.
जे काही धाडसीचं काम या ठिकाणी तुम्ही करू लागला, कारण का तालुका दक्षिण सोलापूर कैलासवासी शिवराज यांचा बालेकिल्ला आहे काँग्रेसचा, त्याच्यानंतर देवकते साहेबांचा बालेकिल्ला आहे, त्याच्यानंतर कमले गुरुजीचा बालेकिल्ला आहे. या तिन्ही लोकांनी या ठिकाणी ह्या पूर्ण तालुका दक्षिण सोलापूरला पिंजून काढण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे, तुमचा आशीर्वाद त्यांच्यावर आहे आणि निश्चितच तुम्ही या काँग्रेस पक्षामध्ये तुम्ही प्रवेश करा आणि धाडसीने आम्ही आमच्या सर्व जाती धर्माचे लोक तुमच्या पाठीमागे राहिल्याशिवाय राहणार.
पुरता तुम्हाला सगळ्यांनी मिळून जर राष्ट्रीय पक्षात आपण प्रवेश करा असं जर म्हणत असेल तर ठीक आहे, आपण तुम्ही ज्या पक्षात आमदार होता त्या पक्षात आपण जायला पाहिजे हे माझं सुद्धा मत आहे. आणि आपण सर्वांचं सर्व शेतकरी वर्गाचं कार्यकर्त्यांचं सर्वांचं मत आहे. आणि आपण लोकसभेपुरता आपण जर आपल्या जर कार्यकर्त्यांचा तुमचा जर वापर करून जर विधानसभेसाठी आपल्या तालुक्यातील काही पक्षात असलेल्या मंडळींनी जर विरोध करत असेल तर त्याचा विचार आपण आत्ताच करणे गरजेचं आहे.
या प्रसंगी बोलताना माजी आमदार दिलीप माने म्हणाले की कार्यकर्त्यांच्या इच्छेनुसारच काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहे. तसंच दक्षिण सोलापूर विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणाही त्यांनी यावेळी केली.
कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या भावना आहेत की काँग्रेसमध्ये आपण यावं आणि लोकसभेच्या निवडणुकीबरोबर विधानसभेच्या निवडणुकीसुद्धा पुढची आपण तयारी करावी. आणि काँग्रेसचा उमेदवार तर अजून ठरलेला नाही, पण एक इच्छा आहे की मागच्या सोलापुरातला दहा वर्षाचा लोकसभेचा अनुभव बघून त्यांची सगळ्याची इच्छा आहे की काँग्रेसमध्ये जे उमेदवार असतील त्यांना निवडून द्यावं. त्या पद्धतीनं दुपारी आमच्या दक्षिण सोलापूर शहर मतदारसंघातली आमची कार्यकर्त्याची बैठक आहे. त्या बैठकीनंतर आम्ही संध्याकाळपर्यंत आम्ही निर्णय घेतो प्रमुख लोकांशी.
या बैठकीला उत्तर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.